नमस्कार, Sanvidhan Vartaमध्ये आपलं स्वागत आहे. मी विनोद कांबळे, मुख्य संपादक. आता आपण आहोत Ghatkopar रेल्वे स्टेशन पश्चिमला. माझ्यासोबत एक ताई आहे. काय ताई नाम?
अ, रेश्मा रेश्मा पाटील.
रेश्मा पाटील ताई आहे आणि ह्यांनी आताच आपण जे पथनाट्य सादर केलेलं आहे ते पथनाटक पूर्ण बघितलं आणि रेकॉर्ड सुद्धा केलं. त्यांना खूप बरं वाटलं. काय सांगतं हे नाटक तुम्हाला?
ऍक्च्युली कसं आहे ना, संविधान जर आपण बोललो ना की लोकांना ना संविधानाबद्दल माहीत नसतं. त्यांना फक्त एवढं माहीत असतं की हा वोटिंग आली आहे, आता पैसे छापायचं वेळ आली आहे, आपला नेता जर माझा एक मुलगा आहे तो चार लोकांमध्ये उठतो बसतो, तो ह्याला सपोर्ट करतो, तो आपण पण जायचं आणि त्यांना सपोर्ट करायचं. पण ऍक्च्युली हे सगळं आपल्या हातामध्ये, हे जे तुम्ही नाटकामधून जे सांगितलंय ना ते खूप बरं आहे. आणि मी स्वतः सोशल वर्क वगैरे करत असते, तर मी हा पूर्ण व्हिडिओ आहे ना, मी माझ्याकडे जेवढे पण ग्रुप आहेत ना, मी नक्की तेवढ्या पूर्ण ग्रुपमध्ये करणार आणि माझ्या जेवढे पण मी सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहेत ना, मी तुम्हाला नक्की तिकडे टॅग करणार, कारण की खूप छान माहिती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवतायत. आपलं फक्त कार्य हेच आहे की लोकांना संविधान काय आहे हे माहीत करून द्यावं आणि त्याचा तुम्ही पुढाकार घेतला आहे ते खूपच अ, गटची गोष्ट आहे, कारण की सहजासहजी संविधानावरती कोण बोलत नाही. <laughs>
मी Sanvidhan Vartaच्या माध्यमातून एक संविधान रथ तयार केला आणि माझी गाडी पूर्णपणे संविधान रथ बनवली.
हा. हा.
त्याचं उद्घाटन मी माननीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन दादर इथे कर केलं.
हो. हो.
आणि त्याच्यानंतर एक तारखेपासून तर आज तेरा तारीख आहे, मी कंटिन्युअस वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हा जो प्रयोग आहे हे पथनाट्य सादर करतो आणि सर्व लोकांचे मतं घेतो की तुम्हाला खरंच काय वाटतं. आणि आपल्या एवढ्या मोठ्या लोकशाही देशामध्ये आपल्याला आजही लोकांना शंभर टक्के मतदानासाठी जनजागृती करावी लागत आहे, यापेक्षा वाईट काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. ऍक्च्युली आपण ह्या बोलतात ना स्वतंत्र भारत, भारत हा नावातच इतिहास आहे आणि आपल्याला आपलीच गोष्ट आठवण करून द्यायची ना, ह्याच्यापेक्षा जास्त खालची गोष्ट काहीच नाहीये. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं जे दुखापत आहे ना त्याच लोकांना आहे जे लोकांनी या सोशल वर्कमध्ये पाय ठेवला आहे आणि संविधानासाठी लोकांना जागरूक करतायत की संविधान म्हणजे तुमचा हक्क, तुम्ही अरे आपल्याला जगायचा हक्क आहे आणि जगायला ज्या गोष्टी लागतात ते आपलंच हक्क आहे, हे तुम्ही मागू नका, ते हक्क आहे आपलं, ते खेचून घ्या. हे बोलण्यासाठी आपल्याला त्यांना असं जागा करावं लागतं आणि ह्याच गोष्टीचं दुःख आम्हाला देखील आहे.
अतिशय छान बोललात ताई आपण.
Thank you.
अं, ज्यावेळेस मी हे उद्घाटन केलं होतं बाळा भीमराव रामजी भीमराव आंबेडकरांकडनं, त्यावेळेस मी त्यांना पहिला प्रश्न हा विचारला होता. त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे संविधान हे फ्लेक्सिबल आहे, बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये अमेंडमेंट करता येऊ शकते, अमेंडमेंट करता येऊ शकते, पण संविधानाच्या गाभ्याला किंवा त्याच्या ढाच्याला कधीही कोणीही धक्का लावू शकत नाही. आणि त्यामध्ये किती तुमची मेजॉरिटी असू द्या, कोणी किती मेजॉरिटीनं निवडून येऊ द्या आणि सेंट्रलवरती येऊ द्या किंवा तुमच्या स्टेटमध्ये येऊ द्या, तरी सुद्धा संविधानाला कोणी धक्का लावू शकत नाही. यानंतर तुमचं उत्तर.
अ, <laughs> यानंतर माझं उत्तर आहे की जर तुमच्यासोबत जर मीही सुद्धा जुडले आणि अजून पण लोक जुडले तर नक्की संविधान लोकांपर्यंत पोहोचणार, नक्की लोक चेंज होतील.
संविधानाचं प्रिअम्बल किती लोकांना पाठ आहे असं वाटतं?
<laughs> अ, टक्केवारी सांगू, एक टक्के पण मी मुश्किलने बोलेल, एक दोन टक्के की संविधानाचं प्रिएम्बल, आम्ही भारताचे लोक, एक भारताचे सं- कोणालाही पाठ नसणार. मी आता जर बोलायला गेली, मी चार पाच लाईन बोलू शकते, त्याच्यावरती अजून मीही बोलू शकत नाही. तर मला नाही वाटत की एक दोन टक्क्याच्या वरती कोणाला हे संविधानाचं प्रिएम्बल लक्षात असणार.
मग तीनशे सदुसष्ट पानाचं हा हे जे संविधान आहे, हे संविधान किती लोकांनी वाचलं आणि कशा पद्धतीने लोक म्हणतात की संविधान बदलवतो?
हे तर आपल्या वकील लोकांना पण विचारायला पाहिजे, आपले जे एल एल बी आणि बाकीचे सगळे करून बसलेत, कारण की त्याच्या ते सगळं अभ्यास आहे. मला तर असंच वाटतं की ते सगळं अभ्यास आहे, आपण एक पाठ घेतो फक्त, बाकीचा तर त्यांचा अभ्यास आहे. जर ते एवढे वकील आपल्या भारतात असू शकतात तर मग नक्की मग हर एका घरात वकील आहे, तर मग हर एका घरात संविधान आहे. <laughs>
Thank you very much तुम्ही दिलेल्या तुमच्या मताबद्दल. अतिशय छान तुम्ही मतं मांडलेली आहेत. मी विनोद कांबळे, sanvidhan varta मुख्य संपादक, Ghatkopar पश्चिम, मुंबई.